फक्त पाच मिनिटात पाच शब्दांचा अर्थ लक्षात आला तर तुमची इंग्रजी बोलायची सुरुवात झाली म्हणून समजा. मग तुमची इंग्लिश लेवल कुठलीही असू द्या, तुम्हाला झिरो लेवलपासून इंग्रजी शिकायची, अगदी सुरुवातीपासून इंग्रजी शिकायची इच्छा आहे, पण सुरुवात कुठून करायची ते कळत नाही. म्हणजे ग्रामरला आधी सुरुवात करू की आधी माझा इंग्रजीचा शब्दसंग्रह वाढवू, नेमकी सुरुवात कशी करू ते लक्षात येत नाही. तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, rajanoojमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की गो म्हणजे जाणे नाही तर गो म्हणजे जा आहे. मग जाण्याची क्रिया दाखवण्यासाठी गोच्या आधी टू हे इन्फिनेटिव्ह लावतात. टू गो म्हणजे जाणे असा त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर आपण हेही पाहिलं होतं की गोचे पाच विविध रूपे असतात. गो या क्रियापदाचं मूळ रूप गो होतं, तर त्याचं भूतकाळी रूप वेंट, त्याचं तिसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल गॉन, त्याचं चौथं रूप गोज आणि पाचवं गोईंग. अशी गोची पाच विविध रूपे आपण पाहिली होती. या व्हिडिओमध्ये आपण गोची पाच रूपे पाहणार नाही तर गोचे पाच वेगवेगळे अर्थ पाहणार आहोत. आता तुम्ही म्हणाल गोचा तर एकच अर्थ आहे, जेव्हा एकटा गो येतो तेव्हा ते एक वाक्यच असतं आणि त्याचा अर्थ असतो जा. अगदी बरोबर. तुम्ही सुद्धा हा विचार केला असेल तर तुमचा अगदी बरोबर आहे. परंतु गो जेव्हा वेगवेगळ्या वाक्यामध्ये येतो तेव्हा गोचे अर्थ जरी क्रिया जाण्याचीच दाखवत असेल तर थोडेसे बदलतात. म्हणजे मराठीमध्ये आपल्या लक्षात येत नाही. जसं की गो म्हणजे कधी जातो असतं तर गो म्हणजे कधी जाते, गो म्हणजे जा तर गो म्हणजे जाता, गो म्हणजे जातात तर कधी कधी गो म्हणजे जाऊया, जातात, जातो, जाते, जा, जाऊया असे शब्द जेव्हा मराठीमध्ये असतात आणि आपल्याला त्याचं इंग्रजीत भाषांतर करायचं असतं तेव्हा या सगळ्या शब्दांसाठी एकच क्रियापद असतं, ते म्हणजे गो, जी ओ गो. बघा, आता तुम्ही म्हणाल की गो म्हणजे तर जा आहे, अगदी बरोबर, गो म्हणजे जा. पण कधी जेव्हा गो एकटाच येतो म्हणजे ते एकाच शब्दाचं एक वाक्य असतं तेव्हा गोचा अर्थ होतो जा. आता आपण जा कोणाला म्हणणार? बोलणारा मी आहे, माझ्यासमोर कोणीतरी आहे, एक किंवा अनेक व्यक्ती असू शकतात किंवा एखादी मोठी व्यक्ती असू शकते. मी त्यांना काय म्हणाल? तू जा किंवा तुम्ही जा. स्वतःला तर म्हणणार नाही मी जा, किंवा आम्ही म्हणणार नाही आम्ही जा, ते जा, तो जा, नाही. आपण नेहमी जा कोणाला म्हणतो, हा आदेश किंवा सूचना कोणाला देतो? समोरच्याला देतो. म्हणजे बोलणारा व्यक्ती त्याच्या समोरच्या व्यक्तीला जाण्याचा आदेश देतो, जाण्याची सूचना करतो. म्हणजे जा, जाच्या आधी काय असतं? तू जा किंवा तुम्ही जा. म्हणजेच तू किंवा तुम्हीसाठी इंग्रजीत यू हा शब्द वापरला जातो. मग आता यू काय झाला?
जाण्याची क्रिया करणारा, क्रिया करणारा म्हणजेच कर्ता, बरोबर? त्यालाच इंग्रजीत सब्जेक्ट म्हणतात आणि मराठीत क्रिया करणारा म्हणून कर्ता म्हणतात. इथपर्यंत तुमच्या गोष्ट लक्षात आली असेल की गो म्हणजे तू जा किंवा तुम्ही जा, बरोबर? पण गोचा अर्थ तू जातो किंवा तुम्ही जाता असा सुद्धा होत असतो. आता आपण यूच्या ऐवजी एक दुसरा कर्ता घेऊया, म्हणजे क्रिया करणारा तू होता तर आता मला क्रिया करायची ना, मग मी हा शब्द घेतल्यानंतर मराठीत काय होईल? मी जातो. मी जा म्हणाल का मी? मी स्वतःला म्हणाल का मी जा? म्हणजे मीच मला आदेश देईल का? नाही. मग या ठिकाणी I go म्हणजे याचा अर्थ मी जा होणार नाही तर मी जातो. बघा आता इथे सुद्धा मुलगा किंवा पुरुष असेल तर तो काय म्हणाल मराठीमध्ये? मी जातो, पण इंग्रजीत I go. आणि मुलगी किंवा स्त्री असेल एखादी तर ती काय म्हणाल? मी जाते, आणि इंग्रजीत त्याचा अर्थ होईल I go. म्हणजे स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, मराठीत जरी मी जातो आणि मी जाते असं ते म्हणत असतील तरी इंग्रजीत त्या दोघांसाठीही I go असंच वाक्य तयार होईल. आत्ताच आपण पाहिलं की you go म्हणजे काय होईल? तू जा किंवा तुम्ही जा, त्याचबरोबर तू जातो किंवा तुम्ही जाता, म्हणजे इथं जा किंवा जाता असा गोचा अर्थ होतो. आता I you नंतर आपण वी घेऊया. वी म्हणजे डब्ल्यू ई, वी म्हणजे आम्ही किंवा आपण. आता अशी कल्पना करा की माझ्या शेजारी काही व्यक्ती अजून उभे आहेत आणि आम्ही असं बोलतोय की आम्हालाच काहीतरी क्रिया करायची जाण्याची. मग आम्ही काय म्हणणार? आम्ही जा म्हणणार का? नाही. आम्ही काय म्हणणार? आम्ही जातो, किंवा आम्ही एकमेकाला म्हणू आपण जातो. मग त्याची इंग्लिश काय होईल? इंग्रजीमध्ये त्याचं भाषांतर काय होईल? तर we go. बघा, आम्ही जातो म्हणजे we go. आता वी नंतर काही लोकांचा, काही व्यक्तींचा, काही प्राण्यांचा, स्त्रियांचा, पुरुषांचा, मुलांचा एक समूह आहे, एक गट आहे आणि आपण त्यांच्याकडे बोट करून म्हणतोय की ते, त्यांना काय बोलतोय? ते. बघा एक गोष्ट लक्षात घ्या, झाडाला किंवा मुलाला सुद्धा आपण म्हणतो ते झाड, ते मूल, पण इथं ते म्हणजे काही व्यक्तींचा, मुलांचा, प्राण्यांचा, स्त्रियांचा असा एक समूह आहे जो की सजीव आहे, त्यासाठी मी हा शब्द वापरतोय ते. मग ते जातात असं मला म्हणायचंय. मग इंग्रजीमध्ये ते या कर्त्यासाठी इंग्लिशमध्ये दे हा शब्द वापरतात, टी एच ई वाय. मग देचा अर्थ काय होईल? ते. आणि जातात म्हणजे गो. मग इथं वाक्य कसं होईल? दे गो म्हणजे ते जातात. मग ते कोण असतील? ते मुलं असतील, स्त्रिया असतील, पुरुष असतील, जे कोणी असतील तर ते जातात म्हणजे दे गो. आता बघा, I go म्हणजे मी जातो किंवा मी जाते, you go तू जा, तुम्ही जा किंवा तू जातो, तुम्ही जाता.
We go म्हणजे आम्ही जातो किंवा आपण जातो, तर दे गो म्हणजे ते जातात. आता एक काम करूया, दे हा जो कर्ता आहे, आपण आतापर्यंत I, we, you, दे आणि गो या पाचींचे अर्थ पाहिले, त्यांचा वाक्यात कसा उपयोग केला जातो ते पाहिलं, आणि या सर्वांसाठी गो हे एकमेव क्रियापद वापरलं जातं. गोला S, E S, I N G असं काही लावलं जात नाही जर कर्त्यानंतर लगेच गो आपण घेतला तर. आता देच्या ऐवजी आपण काय करूया, एखादा अनेकवचनी कर्ता वापरू. जसं दे म्हणजे मी सांगितलं मुलांचा समूह, मग आपण काय करूया, चिल्ड्रन घेऊया. मग त्याचा अर्थ काय होईल, वाक्य कसं तयार होईल, चिल्ड्रन गो म्हणजे मुले जातात. मुले जा होईल का? नाही, मुले जातात. किड्स गो, किड्स म्हणजे लहान मुलं, लहान मुले जातात. बॉईज गो, मुले जातात म्हणजेच मुलगे जातात. गर्ल्स गो, मुली जातात. त्याचबरोबर विमन गो, स्त्रिया जातात. मेन गो, पुरुष जातात. ॲनिमल्स गो, प्राणी जातात. बर्ड्स गो, पक्षी जातात. म्हणजे या ठिकाणी गोच्या आधी जे एक तर काय पाहिजे, I, you, we, दे किंवा अनेक वचनी कर्ता पाहिजे. दुसरा कोणी पण I, we, you, दे सोडून जर अनेक वचनी कर्ता असेल, चिल्ड्रन, मेन, विमन, इथं वुमेन नाही म्हणत, विमन म्हणतात, लक्षात घ्या त्याचा उच्चार. त्याचबरोबर kids, boys, girls, birds, animals हे अनेक वचनी कर्ते आले तर त्याच्यानंतर क्रियापदाचं मूळ रूप नेहमी वापरायचं, जसं की गो. आता हे झालं गो विषयी, फक्त गो विषयीच आपण शिकणार नाही. गोच्या ऐवजी तुम्ही कुठलंही मूळ क्रियापद घ्या, प्ले घ्या. I play, मी खेळतो. You play, तू खेळ किंवा तुम्ही खेळा, किंवा तू खेळतो किंवा तुम्ही खेळता. They play, ते खेळतात. श्याम अँड राम प्ले, आता श्याम आणि राम इथं दोन मुलं आलेत, बरोबर. ईशान अँड अर्णव प्ले, एकटा ईशान प्ले म्हणत नाही आपण, ते काय म्हणतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. इथं लक्षात घ्या, जर I, we, you, दे हे चार कर्ता सोडून इतर कोणता कर्ता आला तर तो नेहमी अनेक वचनीच असला पाहिजे. म्हणजे एखादा मुलगा असेल तर एकट्या मुलाबरोबर अजून एक तरी मुलगा पाहिजे, दोन, तीन, चार, पाच किती असले तरी चालतील. लक्षात आलं? Ishan and Arnav go, Ishan आणि अर्णव जातात. Ishan and Arnav play, Ishan आणि अर्णव खेळतात. किंवा Ishan, Arnav and Naveen read, Ishan, Arnav आणि नवीन वाचतात. इथं कर्ता किती आहेत? तीन आहे ना, एकापेक्षा जास्त आहेत. ईशान आहे, अर्णव आहे, नवीन आहे.
म्हणून एकापेक्षा जास्त आले तर या ठिकाणी अनेक वचनीच क्रियापद वापरायचं. हे क्रियापद अनेक वचनी कसं होतंय ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. इथं तुर्तास एवढंच लक्षात ठेवा, आय असेल तर गो, वी असेल तर गो, यू असेल तर गो, दे असेल तर गो, ईशान, अर्णव, नवीन असे अनेक मुलं असतील तर गो, चिल्ड्रन असेल, मुलांचा मोठा समूह असेल तर go, children go, kids go, boys go, girls go, किंवा गोच्या ऐवजी प्ले घ्या, ईट घ्या, रीड घ्या. आणि मराठीमध्ये असं एक वाक्य असतं की आपण जाऊया. म्हणजे काही मुलं आहे माझ्यासोबत आणि मी त्यांना म्हणतोय की आता आपण जाऊया, आपण आता निघूया, आपण आता खेळूया. तर त्याची इंग्लिश कशी होईल, म्हणजेच त्याचं इंग्रजीत भाषांतर कसं होईल, आपण जाऊया, let's go. इथं लेट्स हे let us या दोन शब्दांचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे, म्हणजे संक्षिप्त रूप आहे. दोन शब्द एकत्र येऊन let असचे लेट्स होतात आणि let's go म्हणजे आपण जाऊया. म्हणजे इथे सुद्धा गोचा अर्थ जाण्याशी संबंधित आहे, फक्त जाऊया असा त्याचा मराठीत अर्थ होतो. म्हणजेच गोचे किती अर्थ पाहिले आपण, जातो, जाते, जा, जाता, त्याचबरोबर जातात, त्याचबरोबर जाऊया. म्हणजे गोचे एकापेक्षा जास्त अर्थ होतात मराठीमध्ये, परंतु इंग्लिशमध्ये या सगळ्यांसाठी जातो, जाता, जातात, जा, जाऊया सगळ्यांसाठी एकच मूळ क्रियापद वापरलं जातं, ते म्हणजे गो. आणि हीच सेम गोष्ट होती इतर क्रियापदांसोबत सुद्धा अशीच वाक्य तयार होतात. जर गोच्या ऐवजी तुम्ही प्ले घेतलं, ईट घेतलं, रीड घेतलं, रन घेतलं, स्लीप घेतलं, राईट, तर अशीच वाक्य तयार होतील. समजा रीड घेतलं, I read, मी वाचतो, किंवा मुलगी म्हणाल मी वाचते, you read, तू वाच किंवा तुम्ही वाचा, किंवा तू वाचतो किंवा तुम्ही वाचता, they read, ते वाचतात. त्याचबरोबर we read, आम्ही वाचतो किंवा आपण वाचतो. इतर कोणता अनेक वचनी कर्ता घेतला तर चिल्ड्रन रीड, मुले वाचतात, गर्ल्स रीड, मुली वाचतात, बरोबर. तर अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी पाचच शब्दांच्या जोरावर इंग्रजी बोलायला सुरू करू शकता. आता तुम्ही म्हणाल I, we, you, they, go याच्यापेक्षाही तुम्ही काही शब्द घेतलेत तर त्यांचा अर्थ पण मी तुम्हाला सांगितलाय, जसं की चिल्ड्रन, किड्स, बॉईज, गर्ल्स हे सोपे सोपे शब्द आहेत ज्याचा अर्थ होतो मुले, मुली, प्राणी, पक्षी. हे अनेक वचनी करता फक्त I, we, you, देच्या जागी टाकायचे आणि त्याच्या पुढे गो लावायचा आणि त्याचा अर्थ त्या पद्धतीने घ्यायचा. मुले खेळतात किंवा पक्षी जातात, प्राणी जातात, बरोबर, मुले जातात. आणि अशा पद्धतीने तुम्ही अगदी या पाच शब्दांपासून इंग्रजी बोलायला सुरू करू शकता. तर मित्रांनो, क्रियापदाच्या मूळ रूप म्हणजेच गो या क्रियापदापासून वाक्य कशी तयार केली जातात, वाक्यात त्याचा नेमका वापर कसा होतो, त्याचा अर्थ वेगवेगळा कसा तयार होतो, हे आपण आता शिकलो आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाचा चौथा आणि पाचवा रूप म्हणजे गोज आणि गोईंग यांच्यापासून वाक्य नेमकी कशी तयार केली जातात, त्यांचा वाक्यात उपयोग कसा केला जातो, कर्ता नेमका कोणता असतो ते नक्की शिकणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला हिट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.